तर आज बघा मी मस्तपैकी आता तवा पांढरा शिपत आता पाच मिनिटात कसा काढते बघा आता. तर आता ही तवा बघा माझा किती काळा झालाय आणि ही तेलकटपणा पण हे आहे, किती पण असा घासला तरी निघत नाही तवा. तर आता पाचच मिनिटात आता तवा आता मी पांढरा शुभ्र कसा करते, तर त्यासाठी आता लिंबू घेतलं या, अर्ध लिंबू आहे आणि त्याला मी ही विम दोन थेंब टाकणार आहे, टाकून घेते. आणि तर आता ही विम विमचं आता लिक्विड आहे ते आता घेतलंय आता तव्यावर टाकून आता. आणि ही लिंबू असं आता सगळीकडे आता लावून घेते आता तव्याला. पाचच मिनिटात होऊन जातं तवा पांढरा शुभ्र निघतो मस्तपैकी चांदीसारखा चकाकतो. आता हे तव्याला सगळं आता लावून घेतलंय आता. तर आता ह्याच्यात गरम पाणी पाणी आता घेते आता. हे असंच आता गॅसवर आता गरम करायला ठेवते तवा. तर आता तवा पण आता चांगला आता तापलाय. आता लिंबू घेतलाय सगळीकडे आता अनेक चोळून घेते परत अनेक. खूप छान तवा निघतो मस्तपैकी. तर आता पाणी पण आता मला भाजायला लागलंय, तापलंय आता गॅस फुल सोडला जरा. आणि लिंबू नंतर आता पिळून ह्याच्यात टाकते आता. तर आता गॅस बंद करते. बंद करून दोन मिनिटात असंच आता ठेवते आता तवा आहे गॅसवरच. तर आता मी दुसरा तवा घेतला, ह्यो काय तवा लय काळा झालेला नाही. तर ह्याला पण आता अशीच करते आता, लिंबू सगळीकडे लावून घेते. गॅस बंद करून आता असंच झाक ठेवते आता. तोपर्यंत तो तवा आता घासायला सुरुवात करते आता. तर आता ही गरम पाणी आहे ती त्या भांड्यात आता ओतून देते. पाणी काय ओतून द्यायचं नाही, पाणी परत लागतं. तर आता लिंबू आणि चोळून घेते सगळीकडं. हे चोथा घेतला, या चोथ्याने आता तवा घासून घेते आता. पांढरा शिपत निघतो आता. सांडशीनं धरवायचा तवा नाही तर भासतो लय. तर असं पाच पाच मिनिटं पाच पाच मिनिटं लागते ती फक्त पांढरा शिपत तवा निघायला. मस्त जाता तवा आता निघायला लागलाय आणि तवा पण गार व्हायला लागलाय.
तर आता तवा पण आता चांगला गार झालाय. मस्तपैकी आता पांढरा शिपट असा तवा निघायला लागलाय आता. तर ही पाणी आहे ती लागल तसं लागल तसं मी आता घेते आता लिंबू आणि लिक्विड विमचं. तर मस्त आता हलक्या हाताने आता घासून घेते. खूप छान आणि तेलकटपणा सगळा निघून जातो तव्याचा. आणि दुसरी पण भांडी कुठली काळी झालेली असते ती पण निघते ती. तर आता इथं मी ही सांडशी घेते. आता ही सांडशी जरा काळी आहे थोडी थोडी. तर आता सांडशी पण अशी या पाण्यानं घासून घेते. पांढरी शुभ्र अशी निघते आणि चकाकीपणा पण येतो, मस्तच पैकी चकाकते अशी. किती चकाकीपणा आलाय. तर असली बारकी बारकी भांडी पण खूप छान अशी निघते ती. तर आता ही राहिलेलं पाणी सगळं ओतून घेते ह्याच्यात आणि तवा तवा पण धुवून घेते आणि मस्तच आणि अजून एकदा हलक्या हाताने असं चोळून असं घेते. कसला काळा भेट तवा झालेला होता आणि तेलकटपणा पण जास्त होता. तर असं तवा लगेच निघते ती आणि उशीर पण लागत नाही. नाहीतर नुसतं लिक्विड टाकून लिंबू न घेता असं तवा तवा निघतच नाही तर काय काय. तर छान आयडिया आहे अशी. तर तुम्ही पण असं करत जावा मस्तपैकी. आणि मीठ पण टाकलं तरी चालतं, पण ह्याच्यात काय मी मीठ टाकलेलं नाही. तर तवा मी चांगला आता घासून घेतला, आता धुवून घेते आता. किती मस्त असा चकाकीपणा आलाय तव्याला बघा आता, पांढरा शिपतच दिसायला लागलाय. वाव, मस्तच. कसला काळा तवा होता आणि कसला पांढरा झाला. तर लिंबू ही घरात असली तर अशी फेकून द्यायची नाही ती वाळकी ही लिंबू कुठली असली तर लिंबापासून खूप असा उपयोग आणि फायदा होत असतो. असं पांढरं शुभ्र तव भांडी कुठली पण काढायला.